manoj jarange पाटलांचा ताफा शुक्रवारी मुंबईत दाखल झाला. सकाळी 9:45च्या सुमारास manoj jarange patil आझाद मैदानावर उपोषण करण्यासाठी पोहोचले. त्यानंतर त्यांचं उपोषण सुरू झालं. मात्र उपोषणाला बसण्यापूर्वी त्यांनी मराठा बांधवांना विनंती केली की गुलाल घेतल्याशिवाय मुंबई आता सोडायची नाही, गोळ्या घातल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय मी माघारी जाणार नाही, असे म्हणत त्यांनी उपोषणास सुरुवात केली. दरम्यान शिवनेरी ते मुंबई असा 24 तासाचा मनोज जरांगे पाटलांचा प्रवास झालाय. त्यासोबत मराठा बांधव कालपासूनच मुंबईत दाखल होण्यास सुरुवात झाली. ते कसे राहिले, कुठे थांबले, मराठा बांधव मोठ्या संख्येने मुंबईत आल्यानंतर एकूणच मुंबईची अवस्था आणि तिथे जमलेल्या मराठा बांधवांची गैरसोय होती का, हे आपण पुढच्या 5 मिनिटात जाणून घेऊया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. manoj jarange patil यांनी उपोषण करण्यापूर्वी मराठा समाज बांधवांना काही सूचना केल्या आहेत. त्यात ते म्हणाले, कुणीही जाळपोळ दगडफेक करायची नाही, आंदोलनाला बट्टा लावायचा नाही, मी मरण पत्करायला तयार आहे, पण आपण मागे हटायचं नाही. मराठ्यांना विजय मिळवून दिल्याशिवाय, डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय इथून हलायचं नाही. सरकारने आपल्याला सहकार्य केलंय, आता आपणही सरकारला सहकार्य करावं. समाजाचं नाव खाली जाईल असं कुणी वागू नका, दारू पिऊन धिंगाणा घालू नका, माझ्या समाजाला खाली मान घालावी लागेल असं वागू नका. कोण काय सांगतंय, कोण राजकीय पोळी भाजतंय, त्यासाठी कुणी आपल्याला आंदोलनाचा वापर करतंय का हे गांभीर्याने पहा, असंही ते म्हणाले. मात्र मनोज जरांगे पाटलांसोबत आलेल्या आंदोलनकर्त्यांच्या गाड्यांमुळे मुंबईत प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. त्यामुळे पोलिसांवर वाहतूक व्यवस्थेचा मोठा ताण आलाय. ही बाब मनोज जरांगे यांना पोलिसांनी सांगितल्यानंतर त्यांनी तातडीने समाज बांधवांना आवाहन केले की पुढच्या 2 तासात रस्त्यावर लागलेली आपली वाहने काढून घ्या. पोलिसांनी जिथे पार्किंग व्यवस्था केली तिथे गाड्या पार्क करा, कुठेही गाड्या लावू नका. पुढच्या 2 तासात मुंबई मोकळी करून द्या. पोलिसांना सहकार्य करा, एकही पोलीस नाराज होणार नाही याची काळजी घ्या, असेही त्यांनी सांगितले. परंतु मराठा समाज बांधव एवढ्या मोठ्या संख्येने मुंबईत दाखल झाले आहेत की मुंबईत पाय ठेवायलाही आता जागा नाही. मुंबईत येणारे सगळे रस्ते मराठा बांधवांच्या वाहनांमुळे जाम झालेले आहेत. 40 ते 50 किलोमीटर पर्यंत रात्री महामार्गावर रांगा लागल्या होत्या. मराठा समाजाचे कार्यकर्ते मुंबईत पोहोचताच त्यांनी जागा मिळेल तिथे अंथरूण टाकत थोडा वेळाचा विसावा घेतला. CST स्थानक, सानपाडा स्थानक, जिकडे पाहावं तिकडे मराठा बांधवांनी अंथरूण टाकून थोडा विसावा घेताना दिसत होते. काही ठिकाणी तर मराठा बांधव फुटपाथवर देखील आडवे पडल्याचे दिसून आले. वरतून पाऊस पडतोय पण त्याचीही तमा बांधवांनी बाळगली नाही. सोबत आणलेली चटणी भाकर खाऊन त्यांनी आंदोलनात सहभाग नोंदवला. मुंबईत मराठा बांधव इतक्या मोठ्या संख्येने आहेत की सरकार त्यांना रोखूच शकत नाही. त्यामुळे हे आंदोलन लवकरात लवकर न सुटल्यास मुंबईत वेगळ्या समस्या निर्माण होऊ शकतात.
त्यातून मुंबईचं जनजीवन विस्कळीत होणार असल्याचंही दिसतंय. सरकारने कोर्टात जाऊन आंदोलनात 5000 लोकच आझाद मैदानावर उपस्थित राहतील अशी सूचना केली असली तरी महाराष्ट्रभरातून आलेला लोंढा थोपवणे मुंबई पोलिसांना शक्य दिसत नाही. त्यामुळे आझाद मैदानही गच्च भरलेलं आहे. मंत्रालय परिसर, CST, Gateway of India, Marine Drive, मंत्रालय, जिकडं पाहावं तिकडं भगवे कपडे, टोप्या घातलेले मराठा बांधव दिसतायत. अख्खा मुंबईचा ताबा त्यांनी घेतलाय की काय अशीच इथली परिस्थिती आहे. manoj jarange patil तर म्हणाले की मुंबई बाहेर गाड्या लावा आणि लोकलने मुंबईत या. शिवाय रात्र झाली की तिथेच रेटून खायचं आणि तिथेच झोपायचं अशी सूचना त्यांनी मराठा बांधवांना केली. त्यामुळे मुंबईची लाईफलाईन असलेली लोकल सेवा विस्कळीत होण्याची दाट शक्यता आहे. याच मुद्द्यावरून आता रोहित पवार देखील मैदानात उतरले. त्यांनी एक्स वरील पोस्टमध्ये म्हटले की आंदोलनस्थळी आंदोलकांना सुविधा उपलब्ध करून द्यायच्या असतात आणि हेच लोकशाहीचे खरे तत्व आहे. परंतु राज्य सरकार आंदोलकांची गैरसोय कशी होईल याचे नियोजन करत असेल तर हे हुकुमशाहीचे लक्षण म्हणावे लागेल. मराठा आंदोलकांच्या पार्श्वभूमीवर खाऊ गल्ल्या बंद ठेवायचे अलिखित फतवे गृह विभागाने काढल्याचे समोर येत आहेत. खाऊ गल्ल्यांना बंद ठेवण्यामागे गृह विभागाचा हेतू काय? मोठ्या प्रमाणात गर्दी होणार असेल तर उलट खाऊ गल्ल्या सुरू ठेवायला हव्यात. गृह विभागाने आपले अलिखित फतवे मागे घेऊन तत्काळ खाऊ गल्ल्या सुरू करण्यासंदर्भात सूचना कराव्यात. तसेच आंदोलकांची मोठ्या प्रमाणात असलेली संख्या बघता आझाद मैदानावर पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह यासारख्या कोणत्याच मूलभूत सुविधा सरकारने उपलब्ध करून दिलेल्या नाहीत. त्या पुरेशा प्रमाणात उपलब्ध करून द्याव्यात. या न त्या मार्गाने दगाफटका करण्याचा डाव सरकार आखत असेल तर सरकार मोठी चूक करतंय हे गृहमंत्री विसरू नये. गृहमंत्री हुशार आहेत, सरकारकडून दुसऱ्यांदा चूक होऊ देणार नाही ही अपेक्षा, असे रोहित पवारांनी म्हटले. बाकी रोहित पवार यांच्या मताशी तुम्ही सहमत आहात का? आंदोलनकर्ते 15 दिवस पुरेल एवढं अन्न पाणी सोबत घेऊन आले असताना मुंबईच्या खाऊ गल्ल्यांची त्यांना खरंच गरज आहे का? सरकारने उचललेलं पाऊल म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने केलेलं नियोजन आहे की गैरसोय व्हावी म्हणून हे रचलेलं कुंभांड आहे, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.